नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आत्ताच्या क्षणाला लाईव्ह आलेलो आहोत कारण सर्वात महत्त्वाचे अपडेट जे आहेत आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. आज सकाळपासून आपण बघतोय की अनेक धक्कादायक घटना ज्या आहेत बदलापूर शहरामध्ये घडतायत आणि कुठेतरी मुलांना पळवून नेणारी, चोरी करणारी जी टोळी आहे बदलापूरमध्ये सक्रिय झालेली आहे, अशा माहिती देखील जे आपण अनेक वेळेला बघत आहोत. सकाळी देखील आपण 2 ते 3 व्हिडिओ जे आहेत त्या संदर्भात बघितले आणि आता सुद्धा आपण जर बघत असाल तर सानेवाडी परिसरामधून आपल्याला गेल्या कित्येक वेळेपासून नागरिकांचे फोन येत आहेत की या ठिकाणी देखील ठाणे जिल्ह्यातील क्राईम ब्रांचची संपूर्ण टीम, पूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो बघायला मिळाला. नेमकं काय होती ही घटना, नेमकं काय झालं? काही नागरिकांनी असं देखील सांगितलं की या ठिकाणी देखील मुलांना जो आहे पळवून नेण्याचा प्रयत्न केला जात होता असं तसं. परंतु यामागचं जर मेन कारण आपण बघितलं तर ते आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून जे आहे समजून घेणार आहोत की नेमकं काय प्रकार जो आहे तो घडलेला आहे. ठाणे क्राईम ब्रांच जे आहे याची टीम बदलापूर शहरामध्ये दाखल झाली होती. अर्ध्या ते पाऊण तासांपूर्वीची ही घटना होती आणि ठाणे क्राईम ब्रांचची ही जी संपूर्ण टीम आहे ती खरं तर बदलापूर शहरामध्ये आली आणि त्यांनी 2 पुरुष आणि एक महिला जी आहे तिला त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र हे जे काही प्रकरण आहे हे प्रकरण मुलं चोरून येत आहेत त्या टोळी संदर्भात नसून हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे. ती जी महिला आहे, ज्या एका महिलेला सुद्धा पकडण्यात आलेलं आहे, त्या महिलेने एका 6 महिन्याच्या मुलाला जे आहे दत्तक घेतलं होतं आणि त्या संदर्भात जे आहे ठाणे क्राईम ब्रांचची जी टीम आहे, संपूर्ण टीम ती चौकशी म्हणून जे आहे बदलापूर शहरामध्ये आली होती. अजून एक महत्वाचं म्हणजे ते 2 पुरुष आणि एक महिला जी सध्या आता ठाणे ब्रांच जे पोलीस आहे त्यांनी ताब्यामध्ये घेतलेली आहे ती बदलापूर शहरातील नाहीत असं देखील सांगितले जात आहे. मात्र संपूर्ण अपडेट्स आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्याजवळ काही व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत ते देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण आजचा हा लाईव्ह करण्यामागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे हाच की आपण बघतोय सध्या मुंबईमध्ये सर्वत्र एकच खळबळ जी आहे ती उडाली आहे, ती म्हणजे लहान मुलं जे चोरून नेणारे टोळी फिरतायत. सकाळी देखील असाच प्रकार आपण बघितला. रमेशवाडी परिसरामध्ये देखील एक इसम जो आहे तो साडी घालून फिरत होता आणि त्यानंतर अनेक नागरिक जे आहे त्यांनी देखील आपल्याला अशीच माहिती दिली की घरामध्ये एक मुलगी होती जी एकटी होती आणि कडी तिने मधून लावलेली होती, तिचे आईवडील कोणी घरात नसतील आणि त्यावेळेला जो तो अज्ञात इसम त्यांच्या दरवाजाच्या बाहेर गेला आणि त्यानंतर त्याने तिथे कुंकू फेकलं, हळद फेकलं, काहीतरी ओम स्वाहा त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि सीसीटीव्हीत सुद्धा आपण बघितलं की तो अशाच काहीतरी प्रकार जो आहे त्या ठिकाणी करत होता. म्हणजे या ठिकाणी नागरिकांना देखील असंच वाटत होतं की तो त्या ठिकाणी मुलं पळवण्यासाठी आलेला आहे का, मुलं चोरी करण्यासाठी आलेला आहे का असं, आणि त्यांनी तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला लाईव्ह मध्ये दिल्या. त्यानंतर त्या नागरिकांनी त्या इसमाला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं.
मात्र पोलिसांनी देखील याच्यावरती सखोल तपास केला तर त्यांना देखील अशीच माहिती मिळाली की तो जो इसाम आहे तो फक्त त्या ठिकाणी पूजेच्या नावाखाली काहीतरी मागण्यासाठी असू द्या किंवा पैसे मागण्यासाठी या उद्देशाने आलेला होता, नाही की तो मुलं चोरण्याच्या उद्देशाने. पण आता सध्या ज्या काही सर्व घटना सुरू आहेत त्या जर आपण बघितल्या की आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही आणि कोण कधी कशा स्वरूपात आणि कशा उद्देशाने येईल हेही आपण सांगू शकत नाही. त्याचमुळे संपूर्ण बदलापूरकरांना फक्त एकच जे आहे आव्हान या ठिकाणी केलं जात आहे की कोणीही काळजी करण्याचं कारण नाहीये, मात्र स्वतःची आणि तुमच्या मुलांची देखील तुम्ही आवर्जून या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. बदलापूरचे पोलीस असू द्या, संपूर्ण पोलीस जे आहेत तुमच्या संरक्षणासाठी नेहमी तत्पर आहेत आणि बंदोबस्त देखील या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेलच काही दिवसांमध्ये जर आपण बघत असाल तर. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने बदलापूर पश्चिम असू द्या, बदलापूर पूर्व असू द्या, पोलीस नेहमी सक्रिय असणार आहेत. मात्र तरी सुद्धा काही काळजी जी आहे तुम्ही सर्वांनी घ्यायची. आज सानेवाडी परिसरामध्ये संध्याकाळच्या सुमारास ज्या वेळेला पोलिसांचा स्क्वॉड बघायला मिळाला त्यावेळेला पुन्हा एकदा सर्वांमध्ये हीच जी आहे भीतीचं वातावरण निर्माण झालं की कोणत्या तरी मुलांना या ठिकाणावरून पळवून घेऊन जात होते आणि त्याचमुळे त्या दोन पुरुषांना आणि एका महिलेला जे पोलिसांनी ताब्यात घेतलं. पण संपूर्ण तपासाची चौकशी केल्याच्या नंतर फक्त अशीच माहिती मिळाली की एका महिलेने एका 6 महिन्याच्या बाळाला दत्तक घेतलं होतं आणि त्या चौकशीसाठी ठाणे क्राईम ब्रांचचे जे संपूर्ण काही स्क्वॉड आहे तो बदलापूर शहरामध्ये आला होता आणि त्यांनी आता पुढच्या चौकशीसाठी देखील त्या महिलेला आणि 2 पुरुषांना ताब्यात घेतलेला आहे. मात्र तरी सुद्धा बदलापूर असू द्या नाहीतर आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुम्हाला कोणी संशयास्पद आढळलं तर तत्काळ जे आहे तुम्ही पोलीस स्थानकामध्ये पोलिसांशी संपर्क साधायचा आहे आणि जे काही असेल ती माहिती त्यांना द्यायची आहे. जे काही आपण इसाम सकाळी बघितला की जो साडीमध्ये फिरत होता, लाल कलरच्या साडीमध्ये, त्याच्यासोबत असलेला अजून एक इसाम आहे की जो सर्वत्र जातोय, सर्वांना शाप देतो आहे की तुमचं वाटोळं होईल, हे होईल, ते होईल जर तुम्ही पैसे नाही दिले तर. तर बदलापूरकरांना फक्त एकच विनंती आहे की यांच्या शापाला कोणीही बळी पडायचं नाहीये आणि कुठल्याही पद्धतीचे जे त्यांच्याशी तुम्हाला व्यवहार करायचा नाहीये, त्यांच्याशी बातचीत करायची नाहीये. तत्काळ तुम्ही पोलिसांशी संपर्क करा, जे काही असेल पुढचं ते पोलीस बघतील. मात्र हे काहीतरी भूल देण्याचा प्रयत्न करत असतात, त्या ठिकाणी ओंबट स्वाहा करण्याचा प्रयत्न करत असतात, तर यांपासून तुमच्या मुलांना असू द्या किंवा स्वतः असू द्या लांब राहा आणि कुठल्याही ठिकाणी काही घटना घडल्या तर जास्त घाबरून न जाता तत्काळ पोलिसांशी तुम्ही संपर्क साधायचा आहे. आज दुपारी सानेवाडी दुपारी जी घटना घडली त्यानंतर एरंजाड परिसरामध्ये सुद्धा एक घटना घडली आणि तिला सुद्धा असंच बघितलं गेलं की या ठिकाणी सुद्धा मुलं पळवून नेण्याच्या उद्देशाने ही टोळी आलेली आहे का. खरं तर बदलापूरमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने अजून वाढवण्यात आलीच पाहिजे सुरक्षा आणि त्या दृष्टिकोनाने बदलापूर पूर्व पश्चिम दोन्ही जे काही पोलीस स्थानकामधून जे आहे सुरक्षा परिपूर्ण देण्याचा नागरिकांना प्रयत्न केला जातोय, परंतु नागरिकांनी सुद्धा स्वतःची आणि कुटुंबाची या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच उद्या. सानेवाडी परिसरामध्ये जो काही आज ठाणे पोलीस क्राईम ब्रांचचा जो काही स्क्वॉड आलेला होता तो एक दत्तक घेतलेल्या लहान बाळाची चौकशी करण्यासाठी आलेला होता. त्यामुळे जास्त काही घाबरण्याचं कारण नाहीये, परंतु कुटुंबाची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि काही संशयास्पद आढळलं तर पोलिसांना नक्की संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक सुद्धा लक्षात ठेवा, 87 66 96 74 01. पुन्हा एकदा सांगतोय, 87 66 96 74 01 आमचा संपर्क क्रमांक आहे. तुम्ही सर्वांनी नोट डाऊन करायचा आहे आणि काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा काही घडत असेल तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी व्हॉट्सअपद्वारे असू द्या माहिती मिळवू शकतात आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा, जेणेकरून काही अपडेट्स असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत ते पोहोचवू शकू. धन्यवाद.